तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या मोबाईलमधल्या फोटोमध्ये नेमकं काय कैद होतं? फक्त क्षण, आठवणी की त्याहून काहीतरी अधिक? मी श्रुती देशपांडे आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या फोनमधल्या एका सेल्फीची गोष्ट, ज्यामुळे माझं आयुष्य कायमचं बदलून गेलं. गेल्या वर्षी पुण्यात माझ्या नव्या अपार्टमेंटमध्ये शिफ्ट झाल्यावर मी रोज सेल्फी काढायचे. एक दिवस मात्र माझ्या सेल्फीमध्ये मला असं काहीतरी दिसलं जे तिथं नव्हतंच. एक चेहरा, एक अनोळखी व्यक्ती जो मी कधीच पाहिला नव्हता. सुरुवातीला वाटलं की हा केवळ भास असेल, पण मग दर सेल्फीमध्ये तो चेहरा अधिकाधिक स्पष्ट होत गेला आणि मग कळलं की तो चेहरा फक्त माझ्या फोटोमध्येच नव्हता, तर माझ्या आयुष्यातही शिरला होता. ही गोष्ट मी आज पहिल्यांदाच कोणाला तरी सांगते आहे, कारण आता मला माहिती आहे की फक्त मीच नाही तर आणखी कुणीतरी ऐकतंय. नमस्कार, आपल्या सर्वांचे मराठी भयकथा यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. अशाच रहस्य व भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजची कथा पुढे चालू ठेवू. मी श्रुती देशपांडे, पुण्यातल्या एका मोठ्या IT कंपनीमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करते. गेल्या वर्षी जानेवारीमध्ये कोथरूड परिसरात एक फ्लॅट मिळाला, 7व्या मजल्यावरचा, 703 नंबरचा. जुनी इमारत होती, पण भाडं परवडणारं होतं आणि लोकेशन उत्तम होतं. पहिल्या दिवशी जेव्हा मी फ्लॅट बघायला गेले तेव्हाच मला जाणवलं की या इमारतीत काहीतरी वेगळं आहे. बिल्डिंग व्यवस्थापक विजय काका म्हणाले की गेली 2 वर्ष हा फ्लॅट रिकामा होता. कुणी भाड्याने घ्यायला तयार होतं नव्हतं का ते त्यांनी सांगितलं नाही. मी विचारलंही नाही. माझ्या आईने खूप समजावलं की एकटीने राहू नकोस, पण मला स्वातंत्र्य हवं होतं. शिवाय इथून ऑफिस जवळ होतं. सगळं सेट झालं, फर्निचर आलं, माझं लॅपटॉप, माझे पुस्तकं, माझा मोबाईल, माझं छोटंसं जग मी इथे थाटलं. पहिले काही दिवस छान गेले. सकाळी उठून जॉगिंगला जाणं, ऑफिसला जाणं, संध्याकाळी परतणं, सगळं रुटीन सुरळीत होतं.
पण एक दिवस माझ्या लक्षात आलं की इमारतीत फारसे लोक दिसत नाहीत. शांताबाई म्हातारी मेंटेनन्स कर्मचारी, तिला विचारलं तर म्हणाली, बाई, इथे फार लोक नाहीत. बहुतेक फ्लॅट्स बंद असतात. लोक येतात, थोडे दिवस राहतात आणि निघून जातात. मला आठवतंय, त्या दिवशी पहिल्यांदा मी माझ्या नव्या फ्लॅटमध्ये सेल्फी काढली होती. माझ्या बेडरूममध्ये एक मोठा आरसा होता. त्याच्यासमोर उभं राहून मी फोटो काढला. पण त्या फोटोमध्ये मला जे दिसलं त्याने माझ्या अंगावर काटा आला. आरशात माझ्या मागे एक धूसर आकृती होती. ती खोलीत नक्कीच नव्हती. मी वळून पाहिलं, तिथे कोणीच नव्हतं. पण फोटोमध्ये तो चेहरा, तो अजूनही तिथे होता. त्या रात्री मला झोप लागली नाही. मी स्वतःला समजावत होते की हा केवळ कॅमेराचा खेळ असेल किंवा प्रकाशाचा भास असेल. पण माझं मन मानायला तयार नव्हतं. मी पुन्हा एकदा तो फोटो उघडून पाहिला. आता ती आकृती साधारण 40शीतला, चष्मा घातलेला, त्याचे डोळे थेट माझ्याकडे पाहत होते. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये माझी मैत्रीण तन्वी मला म्हणाली, श्रुती, तू थकलेली दिसतेस, सगळं ठीक आहे ना? मी तिला सगळं सांगणार होते, पण मग थांबले. कुणालाही सांगितलं तर ते मला वेडी समजतील असं वाटलं. त्या दिवसापासून मी रोज एक सेल्फी काढायला सुरुवात केली. कधी बेडरूममध्ये, कधी हॉलमध्ये, कधी किचनमध्ये. प्रत्येक फोटोमध्ये तो चेहरा होता. आणि आता तो अधिकाधिक स्पष्ट होत चालला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य होतं. जणू काही तो मला सांगू पाहत होता, तो माझ्या अस्तित्वाची जाणीव घेऊन आहे. एक दिवस रात्री मी माझ्या फ्लॅटवर लॅपटॉपवरती बसून काम करत होते. अचानक माझ्या फोनची स्क्रीन चालू झाली. कॅमेरा आपोआप सुरू झाला आणि एक फोटो क्लिक झाला. माझ्या हातातून फोन गळून पडला. त्या फोटोमध्ये मी लॅपटॉपवर काम करताना दिसत होते आणि माझ्या मागे तो उभा होता. त्याचे हात माझ्या खुर्चीच्या पाठीवर होते. मी धावत आले, खाली गेले, विजय काकांना भेटले. त्यांना विचारलं, या फ्लॅटमध्ये आधी कोण राहत होतं? ते एकदम गंभीर झाले. बाई, तो फ्लॅट 5 वर्ष रिकामा होता. त्याआधी. ते अचानक थांबले. काका, सांगा ना.
प्लीज. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला. त्याआधी इथे एक फोटोग्राफर राहत होता, सुहास पाटील. तो एकटाच राहायचा. एक दिवस मी त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होते. एक दिवस त्यांचा मृतदेह सापडला. त्याच्या हातात त्यांचा कॅमेरा होता आणि त्याच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव होते. सुहास पाटील हे नाव ऐकल्यापासून माझ्या मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली. त्या रात्री मी गुगलवर त्याचे नाव सर्च केलं. एका जुन्या वृत्तपत्राच्या क्लिपिंगमध्ये त्याचा फोटो होता. माझा श्वास थांबला. तोच चेहरा, तोच चष्मा, माझ्या सेल्फीमध्ये दिसणारी तीच व्यक्ती. दुसऱ्या दिवशी मी तन्वीला माझ्या घरी बोलावलं. तिला सगळे फोटो दाखवले. ती फोटो पाहताच तिचा चेहरा पांढरा फटक पडला. श्रुती, हे फोटो कधीपासून आहेत? मी तिला सगळी टाईमलाईन सांगितली. तन्वी फोटोग्राफरची शौकीन. ती म्हणाली, या फोटोमध्ये एक पॅटर्न आहे. पहिल्या फोटोत ती आकृती अस्पष्ट होती. नंतरच्या प्रत्येक फोटोमध्ये ती अधिक स्पष्ट होत गेली. आणि बघ त्याची पोझिशन, तो हळूहळू तुझ्याजवळ येतोय. तन्वीने माझ्या फोनमधले सगळे फोटो एका फोल्डरमध्ये सेव्ह केले. ती म्हणाली की ती या फोटोचं डीप ॲनालिसिस करणार आहे. पण त्या रात्री घडलं ते मी कधीच विसरू शकणार नाही. रात्री 11च्या सुमारास तन्वीचा फोन आला होता. आवाज थरथरत होता. श्रुती, मी तुझे फोटो कॉम्प्युटरवर एडिट करत होते आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये काहीतरी दिसलं. मी झूम करून पाहिलं तर. अचानक तिचा फोन डिस्कनेक्ट झाला. मी लगेच तिच्या घरी गेले. दार उघडं होतं. तिचा लॅपटॉप चालू होता. स्क्रीनवर माझा एक फोटो होता, एडिटिंग सॉफ्टवेअरमध्ये झूम केलेला. त्या अनोळखी व्यक्तीच्या डोळ्यामध्ये एक प्रतिबिंब दिसत होतं, एका कॅमेऱ्याचं. आणि त्या कॅमेऱ्यातून काढलेल्या शेवटच्या फोटोमध्ये तन्वी होती. पण तन्वी तिथे कुठेच नव्हती. तिचा फोन टेबलवर होता, पण ती नाहीशी झाली होती. मी पोलिसांना फोन केला, पण त्यांना काहीच पुरावा सापडला नाही. फक्त तिचा लॅपटॉप आणि त्यावर असलेला तो फोटो.
जो आता डिलीट झाला होता. तन्वीच्या अदृश्य होण्यानंतर मी खोलवर शोध घ्यायचं ठरवलं. शांताबाईंकडून कळलं की सुहास पाटील यांच्याबद्दल सर्वात जास्त माहिती डॉक्टर प्रशांत कुलकर्णी यांना असेल. ते त्यावेळचे फॉरेन्सिक एक्सपर्ट होते. डॉक्टरांची भेट घेतली तेव्हा ते म्हणाले, सुहास एक विलक्षण फोटोग्राफर होता. त्याला असं वाटायचं की फोटोमध्ये आत्मे कैद करता येतात. तो म्हणायचा की प्रत्येक फोटो हा एक पोर्टल आहे या जगातून दुसऱ्या जगात जाण्याचा. त्याने एक डायरी लिहिली होती. त्यात त्याचे सगळे प्रयोग नोंदवले होते. मी त्या डायरीबद्दल विचारलं. डॉक्टर म्हणाले की ती पोलीस रेकॉर्डमध्ये असेल. मी पोलीस स्टेशनला गेले. जुन्या रेकॉर्ड्समधून मी डायरी सापडली. त्या सुहासने लिहिलं होतं, आज मला यश मिळालं. मी एका फोटोत आत्म्याला कैद करू शकलो. पण हे खूप धोकादायक आहे. एकदा का फोटोत अडकला की आत्मा मुक्त होऊ शकत नाही. तो दुसऱ्या फोटोमध्ये शिरतो, वाढत जातो आणि मग. इथेच त्याची डायरी संपली होती. पण त्यानंतरच्या पानावर विचित्र आकृत्या काढलेल्या होत्या. एका पानावर लिहिलं होतं, ते मला शोधत आहेत. प्रत्येक फोटोतून, प्रत्येक स्क्रीनमधून. मी घरी परतले तेव्हा रात्रीचे 10 वाजले होते. माझ्या फ्लॅटच्या दाराजवळ एक जुना कॅमेरा पडला होता. तो सुहासचा कॅमेरा होता. त्याच्या मृत्यूच्या वेळी त्याच्या हातात असलेल्या. पण तो तिथे कसा आला? मी कॅमेरा उचलला आणि त्यातल्या मेमरी कार्डमध्ये पाहिलं. त्यात फक्त एकच फोटो होता, माझ्या फ्लॅटचा. पण तो फोटो आजचा होता आणि त्यात तन्वी दिसत होती, माझ्या फ्लॅटच्या खिडकीतून आत पाहताना. त्या रात्री माझ्या फ्लॅटमध्ये विचित्र आवाज येऊ लागले. कोणीतरी कॅमेरा क्लिक करत असल्याचा आवाज आणि माझ्या फोनवर सतत नोटिफिकेशन्स येत होते, नवीन फोटो गॅलरीमध्ये सेव्ह झाल्याचे.
माझ्या फोटोमध्ये नवीन फोटो सेव्ह होत होते, पण मी कॅमेरा वापरत नव्हते. प्रत्येक फोटोमध्ये माझ्या फ्लॅटचे वेगवेगळे कोन होते. रिकामी खोली, बंद दरवाजे, अंधारातला हॉल आणि प्रत्येक फोटोमध्ये आता दोन आकृत्या होत्या, सुहास पाटील आणि तन्वी. मी फोन बंद करून ठेवला, पण तो आपोआप चालू होत होता. स्क्रीनवर मेसेज येत होते, फोटो काढू नकोस, मी तुला पाहतोय आणि तुला पाहतोय. त्या रात्री मला एक स्वप्न पडलं. मी त्याच फ्लॅटमध्ये होते, पण सगळं वेगळं होतं. भिंतीवर हजारो फोटो लटकत होते. प्रत्येक फोटोमधून कुणीतरी माझ्याकडे पाहत होतं. सुहास समोर उभा होता. त्याच्या हातात त्याचा कॅमेरा. तो म्हणाला, प्रत्येक फोटोवर कैद आहे एक जेल, आणि आता तू सुद्धा. मी दचकून जागी झाले. माझ्या बेडरूमच्या भिंतीवर एक फोटो लटकत होता, जो आधी कधीच तिथे नव्हता. त्यात मी झोपलेली दिसत होते आणि माझ्या बेडच्या कोपऱ्यात सुहास आणि तन्वी उभे होते. मी लगेच शांताबाईंना फोन केला. त्या रडक्या आवाजात म्हणाल्या, बाई, मला माहीत होतं हे होणार म्हणून. सुहास साहेब फोटोमधून लोकांना पकडायचे, त्यांच्या आत्म्याला कैद करायचे. त्यांनी बरेच लोक असेच नाहीसे केले. पण एक दिवस त्यांचा कॅमेरा त्यांच्या विरुद्ध गेला. त्यांचाच आत्मा कैद झाला. आता ते प्रत्येक डिजिटल फोटोमधून, प्रत्येक स्क्रीनमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना नवीन बळी हवी असते. माझ्या फोनवर एक नवीन मेसेज आला तन्वीकडून. श्रुती, मला वाचव, मी इथे अडकले आहे या डिजिटल जगात, पण तू येऊ नकोस, कारण मग तू सुद्धा. मेसेज अर्धवट होता आणि त्याच क्षणी माझ्या फोनच्या फ्रंट कॅमेऱ्यातून मला दिसलं, सुहास माझ्या मागे उभा होता. त्याच्या हातात त्याचा कॅमेरा आणि त्याच्या शेजारी तन्वी. मी धावत खाली गेले, पण लिफ्ट बंद होती. जिन्यावरून धावताना प्रत्येक मजल्यावरच्या सुरक्षा कॅमेऱ्यामधून मला ते दोघं दिसत होते. मला फॉलो करत, एका स्क्रीनमधून दुसऱ्या स्क्रीनमध्ये जात.
ग्राउंड फ्लोअरवर पोचले तेव्हा विजय काका भेटले. त्यांनी मला सुहासच्या मृत्यूचं खरं कारण सांगितलं. त्या दिवशी मी स्वतः पाहिले, सुहास साहेब त्यांच्या कॅमेरावर काम करत होते. ते म्हणाले की त्यांना एक मोठं सत्य सापडले की प्रत्येक डिजिटल फोटो हा एक पोर्टल आहे. त्यांनी एक विशेष लेन्स बनवला होता, त्यातून आत्म्यांना कैद करता येतं. पण त्या रात्री विजय काकांचा आवाज थरथरत होता. त्या रात्री त्यांनी स्वतःचाच फोटो काढला. ते म्हणाले की ते स्वतः त्या डिजिटल जगात जाणार आहेत, तिथल्या सगळ्या रहस्यांचा शोध घेणार आहेत. पण एकदा का त्यांनी तो फोटो काढला, ते अडकले. त्यांचं शरीर इथे होतं, पण आत्मा त्या फोटोत कैद झाला. अचानक माझा फोन वाजला. तन्वीचा मेसेज, श्रुती, आता मला कळलं, सुहास फक्त प्रयोग करत नव्हता, तो एक पोर्टल बनवत होता, एक डिजिटल आत्म्यांची सेना. आणि आता माझ्या फोनवर शेकडो नोटिफिकेशन्स येऊ लागले. प्रत्येक सोशल मीडिया ॲपमधून, प्रत्येक फोटो गॅलरीमधून, सगळीकडे तेच दोन चेहरे, सुहास आणि तन्वी. आणि त्यांच्याबरोबर आणखी अनेक चेहरे, गेल्या 5 वर्षात बेपत्ता झालेल्या लोकांचे. मी फोन फेकून देणार तेवढ्यात त्यावर एक व्हिडिओ प्ले झाला. त्यात सुहास बोलत होता, तू आमच्यापर्यंत पोचलीस, आता तुला सत्य कळलं, पण आता फार उशीर झालाय, कारण तू आधीच अनेक सेल्फी काढल्या आहेस आणि प्रत्येक सेल्फीमध्ये तू थोडी थोडी कैद होत गेलीस. आज 3 महिन्यानंतर मी हे सगळं तुम्हाला का सांगते माहिती आहे? कारण मला माहिती आहे की आता फार वेळ उरलेला नाही. त्या रात्री मी माझा फोन, लॅपटॉप, कॅमेरा सगळं फेकून दिलं. मी तो फ्लॅट सोडला, पण फार उशीर झाला होता. प्रत्येक दिवशी मी थोडी थोडी अदृश्य होत चालले. आधी माझे हात पारदर्शक होऊ लागले, मग पाय. हळूहळू माझं अस्तित्व डिजिटल जगात शिफ्ट होत चाललंय. मी जिथे जाते तिथल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये मला सुहास आणि तन्वी दिसतात.
ते मला बोलावत आहेत त्यांच्या डिजिटल साम्राज्यात. पण मी शेवटपर्यंत लढले. मी सुहासच्या त्या विशेष लेन्सचा शोध घेतला. तो त्याच्या जुन्या डार्करूममध्ये होता. त्यावर लिहिलेला फॉर्म्युला वाचून मला कळलं की याला एक उलट प्रक्रिया आहे, एक मार्ग आहे मुक्त होण्याचा. आज रात्री मी ती प्रक्रिया करणार आहे. कदाचित यश मिळेल, कदाचित अपयश. पण मी हे व्हिडिओ रेकॉर्डिंग करते जेणेकरून लोकांना कळेल की डिजिटल जगात काय चाललंय. तुम्हाला एक गोष्ट सांगते. जर तुम्हाला कधी तुमच्या फोटोमध्ये एखादी विचित्र आकृती दिसली किंवा तुमच्या सेल्फीमध्ये कोणीतरी तुमच्याकडे पाहताना दिसलं, तर लगेच तो फोटो डिलीट करा. कारण कदाचित तो सुहास असेल किंवा तन्वी किंवा मी. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग मी आता अपलोड करते आहे. पण तुम्हाला एक शेवटचं सत्य सांगते. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग 3 महिन्यापूर्वीचं नाही, हे आत्ताचं आहे. आणि ज्या क्षणी तुम्ही हे ऐकत आहात त्याच क्षणी तुमच्या फोनच्या कॅमेरातून तुमच्या लॅपटॉपच्या वेबकॅममध्ये आम्ही तुम्हाला पाहत आहोत. कारण आता मी सुद्धा त्यातली एक आहे आणि हा व्हिडिओ म्हणजे आमचं पुढचं पोर्टल आहे. आणि इथं संपते ही श्रुती आणि तिच्या सेल्फीमध्ये दिसलेल्या त्या अनोळखी चेहऱ्याची कहाणी. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली? तुमच्यासोबत अशा काही घटना घडल्या आहेत का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच भयानक आणि रहस्यमय कथा ऐकण्यासाठी आमच्या मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. अशाच रहस्यमय आणि भयानक कथा तुमच्यासाठी घेऊन येत राहू. पुन्हा भेटू.